अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होऊन शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. अशा परिस्थितीत कापूस व्यापाऱ्यांकडून वजनात काटा मारला जात असून घट धरली जाते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होते आहे, असा आरोप करून शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीने आज महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सध्या बाजार समित्यांमध्ये कपाशीचा दर भारतीय कापूस महामंडळाने CCIने जाहीर केल्याप्रमाणे 8,100 रुपये प्रति क्विंटल हमीभावाने आहे. तथापि अनेक व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची कपाशीची खरेदी हमीभावापेक्षा कमी दरात केली जाते आहे. याशिवाय व्यापारी 1 ते 2 किलोपर्यंत कपात घेत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते आहे. अतिवृष्टी, वाढलेला उत्पादन खर्च, वाहतूक खर्च यामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून होत असलेला हा अन्याय तातडीनं थांबवणं आवश्यक आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून कपाशीची खरेदी हमीभावापेक्षा कमी दरात होऊ नये यासाठी नियमित तपासणी मोहीम राबवावी. खरेदीवेळी होणारी 1 ते 2 किलो कपात बंद करावी. कपाशीची CCI खरेदी केंद्रे तात्काळ सुरू करावीत, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळून दिलासा मिळेल. वजन काट्यामध्ये होणारी लूट थांबवण्यासाठी वजनमापे पथकाद्वारे सर्व काटे तपासून घ्यावेत, असे निवेदनात म्हटले आहे. प्रशासनाकडून कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आला. निवेदन देतेवेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष Ravindra More, Gangadhar Sangle, doctor Sachin Pawar, Rambhau Jagtap, BM More, Saurabh Jadhav, Dada Rothe, Sahebrao Jagtap, Sandeep Kadam, Dinesh Varale, Mahesh Varale, Kishor Varale, Sandeep Khade, Changdev Salunke, Vasant Kadam, Rajendra Londhe, Balasaheb Kadam, Ashok Tanpure, Sunil Shirsat, Sunil Sinare, DK Dalvi, Madhav Unde, Namdev Chavan, Jayant Pawar, Pandurang Dethe आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता आपण बघतो का कापूस काढणीचा सीझन आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. पण आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खूप लूट होत आहे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून. कापसाला एकतर हे 2 किलो घट घेतात मॉइश्चरच्या नावाखाली. एक तर कापसाचा हमी भाव हा 8,100 असताना 6,000 ते 7,000च्या मध्ये ही खरेदी चालू आहे. तर मग हे हमी भाव ठेवला कशाला सरकारने, असा आमचा या सरकारला सवाल आहे. आम्ही पण सरकारमध्येच आहे, पण आम्ही ग्रामीण भागातले आणि ही जे वजनामध्ये पण खूप काटे पण यांचे क्लिअर नाही. हे काटे पण यांचे वजनमापी पथकांनी तपासणी केली पाहिजे. तपासणी करून जे दोषी असतील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे. आणि जी घट आहे ही घट आम्ही काय घेऊन देणार नाही यांना. जी 2 किलो घट घेते ही घट जर घेत असेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज हा विषय घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. यांनी जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या 2-3 दिवसात आम्ही मोठ्या तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन उभं करू.
मी राहुरी तालुक्यातील शेतकरी पांडुरंग भाऊसाहेब देठे. आज अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आज एकरी साधारणतः 3 ते 4 क्विंटल कापूस निघतोय. परंतु जो आम्ही शेतकरी अडचणीत असल्यामुळे आम्हाला मजूर देखील 15 रुपये किलोनी कापूस वेचणीसाठी मागतोय आणि व्यापाऱ्याकडे जर आम्ही कापूस घेऊन गेलो तर ती वल्ला कापूस आहे, त्याच्यामध्ये भरपूर कवडी आहे आणि आम्हाला 4000 5000 रुपयाचा भावानी कापूस मागतायत आणि त्या भावात आम्हाला द्यावाच लागतो, कारण आम्ही खूप शेतकरी अडचणीत आहे. आणि जो आम्ही घरून कापूस ज्यावेळेस मोजून येतो ती 50 किलोची जर गोणी असेल तर तिथं ती 47-48 किलो भरते आणि परत त्याच्यानंतर देखील ते काट्यामध्ये 2 किलो वजन आम्हाला क्विंटल मागं ते घट मागतायत. आणि शासनाने जे 8100 रुपये भाव कबूल केला आहे शेतकऱ्याला, परंतु हे व्यापारी 6000 4000 ह्याच पद्धतीने कापूस घेऊन राहिले शेतकऱ्यांना, कारण गरज आहे तर त्या भावातच कापूस विकण्याची, कारण शेतकरी पूर्णपणे अडचणीत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.